कांदा विकल्यावर तुला तुझी शाळेची फी भरवतो, आता तुला चप नवी चप्पल घेऊतो, दप्तर घेऊतो. आता आमचे कांदे पाऊस आल्यामुळे का तुझे कांदे वाहून गेलेत पाण्यात. साहेब, मला आमची तुम्ही मदत करा.
मित्रो नमस्कार. नुकतीच तुम्ही जी व्हिडिओ क्लिप पाहिलीत त्यातल्या एका शेतकऱ्याच्या चिमुरडीचे बोल ऐकून कोणाचंही काळीज हेलावलं असेल. वर्षभर शेतात राब राब राबून मातीतून सोनं पिकवणाऱ्या एका शेतकऱ्याला आपल्या कमाईतून आपल्या लेकरांच्या शाळेची फी भरण्यासाठी आपल्या पिकाचा सौदा होण्याची वाट पाहावी लागते. आता त्या चिमुरडीला हौस म्हणून नाही तर गरज म्हणून पायात घालायला एक साधीशी चप्पल घेऊन द्यावीशी वाटते. त्यासाठी त्याला पीक विकल्यानंतर येणाऱ्या पैशांवरच अवलंबून राहावं लागतं. पण हा जो कोणी शेतकरी आहे ज्याचं कांद्याचं पीक हे अवकाळी पावसाने वाहून गेलंय, हातातोंडाशी आलेला हजारोंचा माल असा आपल्या डोळ्यादेखत चिखल झाला, हे पाहणंच सगळ्यात दुर्दैवी असतं. पण निसर्गाचा प्रकोप झाला की या दुःखद प्रसंगाला सामोरं जावं लागतंच. आपल्या देशातल्या किंबहुना महाराष्ट्रातल्या अशा हजारो बळीराजांवर दरवर्षी हे संकट येतं. कधी अवकाळी तर कधी अवर्षण, कधी त्यांच्या उभ्या पिकांचा चिखल होतो तर कधी कधी ही उभी पिकं करपून कोळसा होतात. हे संकट खरं तर आसमानी संकट म्हणून ओळखलं जातं आणि असं संकट माझ्या मराठी शेतकरी बांधवांसाठी नवं नाही आहे. तो हा आसमानी मार सहन करत करतच जगत आला आजवर. त्याच्या जगण्याचा संघर्ष हा आजवर असाच अखंड जारी आहे, झगडतोय तो. त्याला आता सवय झाली आहे या सगळ्या गोष्टींची. पण त्याच्या कच्च्या बच्चांचं काय, त्यांचा काय अपराध आहे, त्यांनी कोणतं पाप केलंय, हे सगळं त्यांच्याच नशिबी काय येतं, त्यांनी का सहन करायचं. आता बघा ना, शिवसेना उबाठा गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी एक स्तुत्य वस्तुपाठ घालून पुढाकार घेत या शेतकऱ्याच्या लेकीची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो हो.
त्यांचे व्हिज्युअल्स मी आयबीएन वरती बघितले आणि त्याच्यात बघितले की ते मुलीला काहीतरी चपला, काहीतरी खेळणं, त्यांच्या शाळेची फी असं सगळं तिला करायचं होतं आणि ती ते कांदे उचलत होती, पण ती रडत रडत उचलत होती.
हो हो. हो हो. हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां. हां, हां.
असं खूप काही लोकांचं झालं असेल सुद्धा, भरपूर लोकांचं असं घडलं असेल, पण हे एक दाखवलं काल बीडच्या बद्दलचं.
हो, हो. हां, हां. हं, हं.
त्यामुळे मी सकाळी ते मुंबईमध्ये उदय जाधव आयबीएनचे पत्रकार आहेत, त्यांना फोन केला होता आणि म्हटलं मला त्या शेतकऱ्यांची माहिती द्या आणि तो कुठे राहतो काय राहतो ते जरा सगळं पाठवा.
हो, हो. हो, हो. हं, हं.
आणि त्यानुसार त्यांनी मला ते पाठवलं. तर मी त्याला सांगितलं तू मुंबईत पण आयबीएन वरती सांग. आणि आता एक कर्मतोड सहयोगाने हे पण इकडे आलेत कुठे मीडियावाले जे कोण असतील ते आपलेच आहेत.
हो, हो. शरद गर्जे आलेली.
तर तर त्यांचं पण मला सगळं व्हॉट्सअप वाटतं, त्यामुळे मी त्यांना चेकद्वारे एक लाखाची मदत माझ्या स्वतःतर्फे जाहीर करतोय.
हो.
त्या एक लाखाने काही त्याचं भागणार नाहीये हे मला माहिती आहे, पण थोडासा तरी दिलासा मिळेल असं वाटतं.
हं, हं. हो, हो.
त्या मुलीचं वय किती आहे?
हं. ती पहिलीला गेली, सात वर्षाची आहे.
अच्छा, पहिले तिचं नाव मला ते टीव्हीवरती काही दिसत नाही. काय नाव आहे तिचं?
तुझं नाव सांग.
प्रगती.
प्रगती. तुझी प्रगती होणारच आहे. ओके, धन्यवाद.
धन्यवाद म्हणा सर.
जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
सर धन्यवाद तुमचं पण खूप मनापासून.
धन्यवाद.
हो, हो.
ओके, गणपतीची इच्छा. जय महाराष्ट्र.
हो, हो.
पण महाराष्ट्रात असे असंख्य शेतकरी आहेत ज्यांच्या मुलाबाळांची स्वप्न, त्यांच्या आशा आकांक्षा या अशाच छोट्या छोट्या संकटांनी वारंवार चिरडलेल्या आहेत. यातल्या बऱ्याच जणांकडे स्मार्टफोन नसतो, इंटरनेट नसतं किंवा असा व्हिडिओ बनवून समाज माध्यमांवर टाकून लोकजागृती करण्या इतका स्मार्टनेसही नसतो. त्याचं काय? मागच्या आठवड्याभरात आपण आपल्या फोनवर सातत्यानं अशा अवकाळीत वाहून जाणारा माल सावरणारा शेतकरी पाहतोय. रील्सवर रील्स येत आहेत, यूट्यूबवर व्हिडिओ येत आहेत. तो अनाम अज्ञात बळीराजा नेमका त्याच्यावर गुदरलेल्या संकटाला कसा सामोरा गेला असेल? त्यानं छातीचा कोट करून वाहून जाणारा माल अडवण्याचा केलेला प्रयत्न आपण पाहिला, पण त्याला मदत करायला धावून गेलेला कोणी मिलिंद नार्वेकर आलेला आपण पाहिला नाही. हा नार्वेकर यांचं राजकीय आकलन आणि समज ही शिवसेनेच्या मुशीतली असल्यानं त्यांना जनसामान्यांच्या प्रश्नांबद्दल कणव असणं स्वाभाविक आहे. पण ते आजवर ज्या भूमिकेतून महाराष्ट्रासमोर येत गेले होते ती भूमिका म्हणजे पक्षप्रमुख उद्धवजींचे स्वीय सहाय्यक. आता उद्धवजींनी त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्यानुसार स्वतःचं राजकारण करताना शिवसेना या चार अक्षरांची जशी मदत घेतली होती, त्याचबरोबर मिलिंद नार्वेकर नावाची एक संरक्षक ढाल वापरली होती. कधी नार्वेकरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अनेक निशाण लावले त्यांनी, तर कधी नथीतून तीर मारताना ती नथ नार्वेकरांच्या नाकात आहे हे जाणीवपूर्वक पाहिलं. मातोश्रीवरच्या विठ्ठलाभोवतीचा बडवा किंवा सेना फुटण्यासाठी, नेते रागावून पक्ष सोडून जाण्यासाठी कारणीभूत ठरलेला कब्जी कलुषा म्हणजे मिलिंद नार्वेकर असा एक समज महाराष्ट्रात निर्माण करून देण्यात उद्धवजी यशस्वी ठरले होते, ठरले आहेत. आजही ते नामानिराळे राहण्याचा प्रयत्न करत असतात आणि संजय राऊत, विनायक राऊत, मातोश्रीवरचं किचन कॅबिनेट, ते अष्टप्रधान मंडळ हे कसं बदनाम होईल याची काळजी घेत असतात. म्हणजे करतात भलतेच आणि ते नाव कसं, त्याची पावती कशी, बिलं कशी लोकांवर फाटावी याची काळजी घेत असतात. पण मिलिंद नार्वेकर यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून संधी मिळाल्यानंतर आपण एका स्वतंत्र प्रतिभेचे राजकीय व्यक्ती असून आपल्यावर झालेल्या शिवसेनेच्या संस्कारांसह आधुनिक आणि प्रगत राजकारण कसं केलं जातं हेच हळूहळू नार्वेकर आपल्या एकेका मुवमेंटमधून दाखवून देत आहेत असं मला वाटतंय.
भाजपने बसवलेला राज्यपाल हा भाजपाल असतो, नाही का? तर अशी टीका विरोधक सातत्याने करत असतात आणि ते होत असताना मिलिंद नार्वेकर मात्र राज्यपालांना उर्फ भाजपालांना वेळोवेळी भेटताना दिसतात आपल्याला. राज्यपालांचा घटनात्मक अधिकार मान्य करत त्यांचा आदरच केला पाहिजे हे त्यांच्या कृतीतून दिसतं. अनेक गोष्टी या विरोधी पक्षात राहून करून घ्यायच्या असताना राज्यपाल कसे उपयोगी पडतात हे मिलिंद नार्वेकरांना चांगलंच ठाऊक आहे. त्यांचा सभागृहातला वावर, राज्यातल्या विविध प्रश्नांवर मांडलेली भूमिका आणि आता थेट ग्राउंड झिरोवर अशा शेतकऱ्यांच्या कच्च्या बच्चांसाठी दाखवलेली तत्परता, या सगळ्यातून नार्वेकर हे आजवर झाकोळल्या गेलेल्या शापित गंधर्वाच्या मानसिकतेतून आणि त्या छायेतून बाहेर येताना दिसू लागलेत मला. पण जी गोष्ट मिलिंद नार्वेकरांना जमली ती गोष्ट त्यांच्या गटाला जमेल का? शिल्लक सेनेला? गेला बाजार राज्यातल्या इतर राजकीय पक्षांनी अशा अवकाळीनं, पुरानं, अवर्षणानं नुकसानीत लोटल्या गेलेल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना दिलासा द्यायला पुढाकार घ्यायला हवाय खरं तर. त्यांना ते जमेल का? कारण सगळे शेतकरी स्मार्ट नसतात आणि त्यांच्याकडे स्मार्टफोनही नसतात. तेव्हा अशा शेतकऱ्यांसाठी किंवा अडल्या नडल्यांसाठी या देशाचे नागरिक म्हणून तुम्ही आम्ही सामान्य नागरिक जे शहरी भागात राहतो ते सुद्धा अशा छोट्या छोट्या मदतींमधून आपल्या शेतकरी बांधवांची आसवं पुसू शकतात. त्यासाठी आकार परिवार पुढाकार घेऊन हे मदत कार्य सुरू करणार आहे. कारण आता निसर्गाचा काही भरोसा नाही आहे, काही होऊ शकतं. तेव्हा हे असे प्रसंग नुसते रील्स आणि शॉर्ट्सच्या माध्यमातून आपल्या स्मार्टफोनवर पाहणं आणि मनाला कुठेतरी चुटपुट लागून राहणं याच्या पलीकडे जाऊन ही आसवं पुसण्यासाठी आपण काय करायला पाहिजे हा विचार तुमच्या आमच्या मनात आधी यायला हवा. तसं मी म्हणालो की आपण हा पुढाकार घेतोय तेव्हा या आमच्या गंगाजळीत आमच्या प्रेक्षकांनी अल्पस्वल्प मदत जरूर करावी. या मदतीसाठी आपला सपोर्टर्सवाला नंबर आहेच. तुमची मदत योग्य त्या गरजूपर्यंत पोहोचवण्याचा दुवा एक माध्यम म्हणून आकार परिवार काम करणार आहे. पण आपल्या चॅनलकडून एक लाख रुपयांचा निधी आपण या दुःखी कष्टी कष्टकऱ्यांना पोहोचवणार आहोत. आमदारांना खासदारांना एक लाख रुपये म्हणजे काहीच नाही की झाडकी पत्ती, पण एका यूट्यूबरसाठी त्याची दीड ते पावणे दोन महिन्याची कमाई आहे. पण एका बाजूला स्वामी कृपेनं आपण आबाद असताना आपलाच कुणी बांधव बर्बाद होत आहे हे पाहणं, त्या रील्स बघून हळहळणं किंवा छछोर कमेंट्स करणं, या पलीकडे जाऊन मदतीचा हात देणं हे खरं देवदेश धर्मकार्य आहे. आणि जेव्हा आपण निघालेलो आहोतच देवदेश धर्माची पताका खांद्यावर घेऊन, तर मग यापुढे लाख रुपये मोलाचे नाही आहेत. माझ्या कष्टकरी बांधवांच्या चेहऱ्यावरचं हास्य महत्त्वाचं आहे. माझा हा आकार परिवार नेहमीच माझ्या सामाजिक कार्यात उत्स्फूर्तपणे पुढाकार घेत मला मदत करत आलेला आहे, स्वतः सहभागी झालेला आहे. याही वेळेस माझा परिवार माझ्यासोबत असेलच याची मला खात्री आहे. तेव्हा राजकारणासह समाजाचा विचार मांडत असताना तूर्तास मी इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.